Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नास वर्षपूर्तीनिमित्त वळसंग येथे भव्य दिंडी यात्रा. वळसंग, तालुका जत येथे संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भाविकांच्या उपस्थितीत भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीत गावातील श्रद्धावानांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग नोंदवला. या पवित्र दिंडीमध्ये विठ्ठल बमनाळ, इरगोंडा बिराजदार, मेहबूब काकतीकर, मकबूल नदाफ, मालन मुचंडी, कमल माने, मोनाप्पा सुतार, नामदेव चव्हाण, पद्मा शिंगे, श्रीरंग पाटील, सुवर्णा गुरव यासारख्या गावातील भक्तजनांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. दिंडीचा प्रारंभ हरिपाठ व भजनाच्या गजरात करण्यात आला. टाळ मृदुंगाच्या तालावर ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत वारकरी मंडळींनी गावातून फेरी काढली. संपूर्ण वळसंग परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला. या दिंडीच्या आयोजनासाठी स्थानिक ग्रामस्थ तसेच विविध सामाजिक संस्थांनी परिश्रम घेतले. सर्व भाविकांनी शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग नोंदवून सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. या निमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवन कार्याचा जागर करण्यात आला. त्यांच्या विचारांचे स्मरण करताना अनेकांनी हरिपाठ, गीता, प्रवचन आणि कीर्तनाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व सहभागी आणि आयोजकांचे परिसरातून कौतुक होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.